नमस्कार, मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक, नंदुरबार. दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी महाराष्ट्र विधानसभा इलेक्शनच्या मतदानचा दिवस होणार आहे. सर्व नागरिकांना, सर्व मतदारांना माझं आवाहन आहे, मतदान केंद्रामध्ये मोबाईल फोनचा जे प्रवेश आहे त्यावर बंदी आहे. तर सर्व मतदारांनी आपापला मोबाईल फोन किंवा अन्य प्रकारचा इलेक्ट्रॉनिक गॅजेट मतदान केंद्राचे आत घेऊन जाऊ नये. त्याकरिता आपले जे मोबाईल्स आहे, इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आहे, आपण शक्यतो घरामध्ये ठेवा किंवा मतदान केंद्राचे खूप लांबीवर जे आपले नातेवाईक किंवा मित्र असतात त्यांच्याकडे द्या आणि जिल्हा प्रशासनाला, पोलीस विभागाला सहकार्य करा. सर्व जनतेला पुन्हा एकदा विनंती आहे, मोठ्या प्रमाणात आपण निवडणूकची प्रक्रियामध्ये सहभागी व्हावा व लोकतांत्रिक व लोकशाहीच्या हा पर्वामध्ये, या पर्वाला साजरा करण्यामध्ये आपण आपला सक्रिय सहभाग द्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.